बघा सर्व उजवीला नाव आहेत, बाकी दोनच नावं बिंजोरला आहेत डावीला. बघा दिविशा संदीप फुलावरे बारणे आणि वजीर ग्रुप बारणे साईड डावी, दोन बादल्या पंधरा हजार वर रक्कम त्या बिंजोरीत. आणि डावीला अजून एक नाव आहे बाजीराव सरकार कोशाने karjat साईड डावी, दोन बादल्या अकरा हजार वर रक्कम त्या बिंजोरीत. त्यांना मैदानात जोर पाहिजे. बघा आमच्याकडे बिंजोरला नाव होता ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मसने शेलो, फक्त बैलजुरी साईड उजवी दोन बादला वीस हजार रक्कम त्या बिंजोरला जोर झाले. जे हनुमान प्रसन्न वादल बादल ग्रुप वलकवेन.
हॅलो.
बघा इकडे धोत्रेकरांची गाडी पायथ्यावर चालले.
कुलस्वामिनी ग्रुप राजा आणि झलक.
बलराम रसाल धोत्रे, सुंदर अशी गाडी पायथ्यावर चालले. बघा ज्येष्ठ उद्योजक.
गाडी आली बघा पाहिजे, सुंदर खेळ चालू आहे बघा, लढत चालू आहे.
दोन गाड्यामध्ये लढत.
मयंक गणेश कांबरे.
आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड जे गुलाल पंच डाव्या साईडला गुलाल द्या.
सुंदर गाडी पाहिली. एम पी एल बावऱ्या ग्रुप सुगेकरांचा झेंडू पाहिला आणि बिंदोरचे गुलालचे मानकरी एम पी एल बावऱ्या ग्रुप सुगे. पुन्हा एकदा आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली झेंडूची.
सुंदर गाडी विजय आली बघा. महेश गणेश कांबरे यांच्याकडून शंभर रुपयाच्या पारितोषिक बघा. धन्यवाद.
बघा आमच्याकडे पुन्हा एकदा बिंदोरला नाव ले बलराम बाजीराव सरकार कोशाने साईड डावी दोन मधल्या अकरा हजार रक्कम आहे आणि चौदा.